आज या ठिकाणी आपल्या लोकशाहीचा सण जो आहे मतदानाच्या रूपातून आज आपले सर्व मतदार हक्क बजावत आहे. सगळ्यांनी जागृत होऊन आज एक कसारे गावामध्ये अभूतपूर्व असं मतदान घडून आणलेलं आहे. त्यामध्ये युवक असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, सर्वांनी आपला कामाचा व्याप सोडून सकाळपासून आतापर्यंत जवळजवळ 8 वाजत आलेत. लाईन अशी बंदच नाही. अजून काही 200 लोक मतदान करायचे बाकी आहेत. या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, बऱ्याच बाहेर भागातून जे नोकरीला इथं मुलं होते त्या सर्वांनी आज सुट्टी टाकून आपला मतदानाचा हक्क कसारे गावात येऊन बजावला आहे. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचे, सर्व महिलांचे आभार मानतो का कामाचा व्याप असताना सुद्धा सकाळपासून सर्वांनी येऊन मतदानाचा एक आपला जो हक्क असतो तो बजावला आणि एक आदर्श असा या ठिकाणी आमच्या ठिकाणी घडवून आणला आहे की सर्वांनी मतदानातून, लोकशाहीतून आपण आपला पाया उभारतो, त्याचं दाखवून दिलंय की सर्वांनी मतदानाला आलं पाहिजे. कारण की सर्व काय असेल हा लोकशाहीच्या पायातूनच होतंय. कधी याच्यात आपल्या मतदानाची ताकद आहे ही कुठल्याही याच्यात ताकद नसून आपल्या मतदानात ताकद आणि त्या मतदानातून आपण काय करू शकतो, आपली लोकशाही कशी वाचू शकतो, हे या मतदानाने या ठिकाणी दाखवून दिलंय. मी सर्वांचे आजपर्यंत जवळजवळ 85च्या पुढे आजचं मतदान होत आहे, म्हणजे एक मोठा अभूतपूर्व हे मतदान संपायला जवळजवळ 9च्या पुढे आजचा अंदाज होईल. आणि हे सर्व असताना मी सर्वांचे आभार तर मानतोच, पण यापुढे प्रशासनाला विनंती करतो की या आमच्या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग आहेत, तर आता कोणाला गाया पिळण्याचं असेल, सर्वांना असे बरेचसे काम असतात. आता 9 पर्यंत जर थांबले तर सर्वांची एक अशी मोठी अडचण निर्माण होत आहेत. तर प्रशासनाने पुढे भविष्य काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे 2 बुथाची मागणी आम्ही करतोय, ती एक प्रशासनाने लक्ष देऊन करावी. कारण की नियोजनाअभावी आता बरेचसे तरुणांना एक अडचणी आहेत, तरी सर्व थांबून मतदान करत आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे एक आभार मानतो.